आज कराड निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मी नगराध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून आज ज्या- अर्ज भरलेला आहे, परंतु आमच्या पक्षातील लोकांनी अजून चार जणांनी अर्ज भरलेले आहेत. ज्या पक्षानं ज्या उमेदवाराला एबी फॉर्म दिल तो आमचा पक्षाचा उमेदवार राहील आणि त्याला आमचा पाठिंबा असेल, मग तो कोण आम्ही असू द्या आणि कोणी असू द्या. आणि बारा नंबर वार्डमधून सुद्धा आज डमी डमी अर्ज मी भरलेला आहे भारतीय जनता पार्टीच्या अ, पक्षातून.
विधानसभेला तुम्ही अतुल भोसलेंच्या विरोधात होतात, त्यावेळी मिळालेली मतं नक्की काय असं कारण होतं की इतकी कमी मतं मिळाली?
विधानसभाच्या निवडणुकीत जेव्हा आम्ही शेवटच्या दोन दिवसात भारतीय जनता पार्टीचं काम करण्याचं आमच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं होतं, त्यामुळे आम्ही पूर्ण शेवटच्या दोन दिवसात भारतीय जनता पार्टीला आणि आत- सन्मान्य अतुल भोसलेंना आम्ही पाठिंबा अ, दिला होता.
त्या माझी मिसेस स्मिता अनिल धोत्रे यांचा मी आता वार्ड नंबर बारामधनं लेडीज ओपनला भारतीय जनताच्या वतीनं मी आता अर्ज भरलेला आहे.